या ग मोत्याच्या मंडवळ्या मी ठेवती कापसात, या ग मोत्याच्या मंडवळ्या मी ठेवती कापसात, ठेवती कापसात मी ठेवती कापसात. या ग मोत्याच्या मंडवळ्या मी ठेवती कापसात, नवरी होयाची वैशाखात, नवरी होयाची वैशाखात. उपर जाणवस कोण मागती गवळण, कोण मागती गवळण, उपर जाणवस कोण मागती गवळण. नवरी बाळाची मावळण, नवरी बाळाची मावळण, नवरी बाळाची मावळण, नवरी बाळाची मावळण. उपर जाणवस कोण मागती जाता जाता, उपर जाणवस कोण मागती जाता जाता, कोण मागती जाता जाता, कोण मागती जाता जाता. उपर जाणवस कोण मागती जाता जाता, नवरी बाळाची माता, नवरी बाळा बीची माता. उपर जाणवस कोण मागती हावईशी, नवरी बाळाची मावईशी. हळदी लावायला त्याला कशाला गवळणी, कशाला गवळणी, त्याला कशाला गवळणी. हळदी लावायला त्याला कशाला गवळणी. हळद लावायला, हळद लावायला बोलवा हक्काच्या मावळणी, हळदी लावायला बोलवा हक्काच्या मावळणी. हळद लावायला त्याला सवासनी कोण कोण, हळद लावायला त्याला सवासनी कोण कोण, सवासनी कोण, सवासनी कोण कोण. हळद लावायला त्याला सवासनी कोण कोण. शंकराची पार्वती विठ्ठलाची रुक्मिण, शंकराची पार्वती विठ्ठलाची रुक्मिण, शंकराची पार्वती विठ्ठलाची रुक्मिण.